आपल्या मृत्यूनंतर आपल्याला वैतरणी नावाच्या नदीचा प्रवास करायचा असतो. ही नदी इतकी भयानक आहे, भयावह आहे, त्याचं वर्णन गरुड पुराणात दिलेलं आहे. ही नदी 1200 किलोमीटरची आहे. या नदीच्या किनाऱ्यावर हाडांचे सापळे पडलेले आहेत. या नदीमध्ये पाण्याच्या जागेवर रक्त, मलमूत्र आणि अशा घाणेरड्या गोष्टी त्याच्यात आहेत. त्याचबरोबर हिंस्र जनावरंसुद्धा आहेत. आणि ही नदी आपल्याला पार करून जायची असते, पोहून जायची असते. इतका गलिच्छ प्रकार असलेली नदी आपल्याला पोहून जायची असते. आणि ह्या नदी नुसत्या पाहण्यानी, नुसतं नजर पडली तरी आपला जो आत्मा आहे तो थरथरायला लागतो. इतकं भयंकर दृश्य आहे हे. आता ही नदी पार करायची, पोहून पार करायची. आणि असं जर करायचं नसेल तर आपल्या उभ्या आयुष्यामध्ये एकदा गोदान करा. आणि तेही शक्य नसेल तर मृत्यूपश्चात आपली प्रियजन आपल्यासाठी गोदान करतील याची व्यवस्था करा. आठवतंय काहीतरी? आपल्याकडे दिवस कार्यामध्ये गोदान करण्याची जी पद्धत आहे ती यासाठीच आहे. का तर त्या गायीची शेपटी धरून ही वैतरणी नदी सहज पार होते. तुम्हाला ही नदी पोहून पार करावी लागणार नाही, म्हणून गोदान करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.